अमरावती लोकसभा मतदारसंघाकरता येत्या अठरा एप्रिलला मतदान होत आहे. या निवडणुकीत प्रहारची भूमिका काय, प्रहार कोणाला समर्थन देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. मात्र अमरावती लोकसभा निवडणुकीत प्रहारची भूमिका तटस्थ राहणार, सदसद विवेक बुद्धीने मतदान करावं असं आमदार bachchu kadu यांनी आवाहन केलं आहे.
एकावन्न जणांमध्ये बऱ्याच आम्ही चर्चा केल्यानंतर एकमत थोडं व्हायला कठीण झालं आहे एकंदरीत सगळ्या, कारण प्रहार एक सर्वसमावेशक पक्ष आहे आणि जाती धर्माचे झेंडे घेऊन आम्ही सरासरी समोर जात नाही. आणि पुढचा विधानसभा आहे, विधानसभासुद्धा आम्हाला मजबूतीनं लढायची आहे आणि पक्षाची मजबूती राहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्या सगळ्या दृष्टिकोनातून बऱ्याच जणांचं एक मत आलं की कोणाला एखाद्याला पाठिंबा दिल्यापेक्षा आपण पाठिंबाच कोणाला द्यायचं नाही, हे निवडणूक कार्यकर्त्यावर सोडून द्यावी. कारण मागच्या दोन निवडणुका आम्ही मोठ्या ताकदीनं लढल्या, पण पाहिजे तसं यश आम्हाला भेटलं नाही. आणि यावेळेनं कार्यकर्त्याचा सगळ्यांचा आग्रह होता का आपण तटस्थ राहिलं तर फार चांगलं होईल, कोणाचं मन पण दुखल्या जाणार नाही आणि पुढच्या गोष्टीसाठी प्रहारच्या संघटनेच्या दृष्टिकोनातून सुद्धा ते महत्त्वाचं ठरल. पण कार्यकर्त्यांनी सगळे मिळून जो एकावन्न जणांचा निर्णय होता, मी नाम मात्र तुमच्यासमोर मांडत आहो, पण एकंदरीत हा जो कमिटी आम्ही नेमली होती त्याचा त्याचा तो निर्णय तुमच्यासमोर आम्ही ठेवतोय. आणि उमेदवार फक्त कार्यकर्त्यांना सक्रिय कुठेही सहभाग होणार नाही, एक मतदाराची भूमिका फक्त कार्यकर्ता बजावणार आहे, ज्याला जे योग्य वाटेल तिथे इथं तो मत टाकेल, या भूमिकेत आम्ही सध्या आहे. आणि मी माझं मत, मी विलेकर, आम्ही फार कौटुंबिक आमचे संबंधही आहे आणि विजय विलेकरांनी केलेलं एकंदरीत एक उमेदवार माझ्या नजरेत तरी एक कार्यकर्ता आणि आंदोलक म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. माझ्या परिवाराचं माझं मत मात्र विलेकरला राहील. आपल्याला कोणाला काही विचारायचं सांगा.
एवढे उमेदवार आहे, या उमेदवारापैकी एकही उमेदवार तुम्हाला असा वाटला नाही का लायक आहे?
मी माझं बोलतो, मी कार्यकर्त्याचं मत मी मांडत नाही.
तुमच्याकडे अहवाल आला, त्या अहवालात कसं नाही असं?
नाही, कार्यकर्त्याचं मत असं होतं का ते त्यांचा त्यांचा विषय असा होता का संघटना पहिले महत्त्वाची आपली. संघटना एखाद्या निर्णयाला आणि एखाद्याला पाठिंबा देऊन फुटत असेल आणि आपलं एवढं मोठं सगळं पंचवीस वर्षाची मेहनत जात असेल तर आपण तटस्थ राहिलं तर फार चांगलं होईल आणि म्हणून तो आम्ही निर्णय घेतला. खरं तर काय होतंय का आपण पाहतो शरद जोशीसारखं आंदोलन, शरद जोशीने एवढं मोठं शेतकरी संघटनेचं आंदोलन घेतलं आणि एक दोन निर्णय झाल्यानंतर आमच्यात ते ताकद नाही, एखादा चुकीचा न कळत निर्णय झाला सगळ्याच्या मते तर संघटना पणाला जाता कामा नये. आणि आम्हा आमच्यासाठी संघटना आणि शेतकरी मजूर हा विषय महत्त्वाचा आहे. सध्या निवडणुकीमध्ये ते विषय संपलेले आहे सगळे.
बरं, अनुसूचित जातीच्या उमेदवाराला मतदान करायचं असं आव्हान आहे तुमचं, तर हा याची नेमकी व्याख्या काय?
खऱ्या अनुसूचित जातीतलाच त्याच्यातच त्या व्याख्या आहे. म्हणजे खरे जो आहे खरा त्याच्यातला
म्हणजे आता जे उभे आहे ते खरे नाही आहे त्याच्यातले काही
नाही नाही खऱ्या त्याच्यातल्याच आपण म्हणलो का खरे कोण असन त्याच्यातलं होऊ शकतं काही डुप्लिकेट असन नसेल तर ते तपासलं पाहिजे. बऱ्याच आम्ही पाहतो का अंतर्भाव होत आहे बऱ्याचदा. हा कोणाकडे विशारा नाही आहे का काय
नाही. खरा हा शब्द वापरल्यामुळे इशारा होत असतो.
नाही, असा काय असा कोणाचा आम्हाला इशारा करायचा नाही आहे. लोकांना ते तपासायचं आहे खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे.
नाही, त्यातही तुम्ही ते बोल्ड करून लिहिलंय त्याच्यामुळं.
प्रहारची भूमिका तटस्थ राहणार असंही त्यांनी पत्रकार परिषदेतून स्पष्ट केलं.
नाही, थोडं टायपिंग वाल्यांना थोडं
अमरावती लोकसभा मतदारसंघात प्रहार जनशक्ती पक्षाचा कुठल्याही पक्षाला किंवा पक्षाच्या उमेदवाराला, आघाडीच्या, युतीच्या अथवा स्वतंत्र उमेदवाराला पाठिंबा असणार नाही. या निवडणुकीत प्रहारची भूमिका तटस्थ राहणार आहे असं त्यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं. खऱ्या अनुसूचित जातीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या उमेदवाराला मतदान करावं असंही ते पत्रकार परिषदेत म्हणाले. अमरावतीमध्ये ते पाठिंबा देणार नाहीत, परंतु जालन्यामध्ये ते रावसाहेब दानवेच्या विरोधात congress चा प्रचार करणार आहेत.
त्यांना सगळ्यांना सांगितलं की आपण तटस्थ राहूनच ही निवडणूक केली पाहिजे. ॲज अ मतदार म्हणून, आपण कार्यकर्ता म्हणून पण नाही, एक मतदार म्हणूनच आपण या निवडणुकीला पाहू असं कार्यकर्त्यांचं जे एकावन्न जणांची कमिटी आम्ही नेमली होती त्यामध्ये सगळ्यांचं मत असंच आलेलं आहे. आणि त्यांनी सुद्धा शंभर शंभर लोकांना विचारून ही भूमिका आम्ही इथं आता स्पष्ट केली आहे का आमचा कोणालाही पाठिंबा नाही आणि विवेक बुद्धीनं चांगल्या विचारानं लोकांनी कार्यकर्त्यांनी मतदान करावं हे आमचं मत आहे.
तुमचं स्वतःचं मत?
माझं स्वतःचं मत, एक शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी बऱ्याच लाठी चार्ज जेल भोगलेले आहे आणि असे विजय विलेकर माझं तरी व्यक्तिगत मत ते पहिल्या पसंतीचं मत म्हणून मी त्यांना मागणार.
danve साहेबाच्या बद्दल काय तुमची भूमिका राहते?
danve आम्ही सतरा तारखेला जाणार आहोत आणि साले जे म्हटलं ती शेतकऱ्याला जी जखम दिली होती, प्रचंड तूर उत्पादन होत असताना सुद्धा खरेद्या होत नव्हत्या आणि तेव्हाच आम्ही पाहतो का तूर खरेदी केल्या जाणार नाही आणि ते किती खरेदी करायची साल्यांची तूर याचा वचपा आम्हाला खरं तर काढायचा आहे. आणि त्याच्यासाठी मी सतरा तारीख ते एकवीस तारखेपर्यंत मी जालन्याला आहे. किमान पंधरा ते वीस सभा घेऊन लोकांना अपील करणार आणि तिथं आम्ही congress ला मत मागणार आहोत. त्याची माफी पण मागतो लोकांना का नाही असतं मला अजूनही थोडंसं कडू हे वाटतं ते का congress ला पंजाला कसं मत मागावं, पण दानवेनं शिव्या दिल्या, त्या शिव्यासाठी काही पण माझ्या शेतकऱ्यासाठी, माझ्या शेतकऱ्याचा ज्यांना अपमान केला, अपमानित केलं त्याच्यासाठी congress ला सुद्धा मत मागण्यासाठी bachchu kadu मागं पुढं पाहणार नाही, नव्हे तर निवडून आणल्याशिवाय राहणार नाही या भूमिकेत मी आहे.
ओके.